लोकसभा निवडणुकीसाठी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांचा होम टू होम प्रचार पत्रके वाटून महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना विजयी करण्याचे केले आवाहन सोलापूर सोलापूर प्रतिनिधी लोकसभा निवडणुकीतील भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक दोनमध्ये मध्ये होम टू होम प्रचार केला घरोघरी जाऊन पत्रके वाटून भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना विजयी करण्याचे आवाहन माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी केले याप्रसंगी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती बनशंकरी नगर शिवसृष्टीनगर महेश थोबडे नगर आदी भागात होम टू होम प्रचार करत महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना विजयी करण्याचे आवाहन नागरिकांना करण्यात आले यावेळी आमदार विजयकुमार देशमुख भाजपाचे शहर सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे भाजपा युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख प्रकाश हत्ती कल्पना कारभारी शालन शिंदे चंद्रकांत शेट्टी शंकर शिंदे ज्ञानेश्वर कारभारी दोंडप्पा वग्गे राष्ट्रवादीचे प्रकाश जाधव आर पी आयचे युवा नेते उमेश उबाळे गुरुनाथ वांगीकर नागेश उंबरजे रमण शेट्टी उद्योजक प्रमोद मोरे उमेश कोळेकर राहुल शबादे मल्लू कोळी विशाल शिंदे ऋषिकेश कुलकर्णी आदी उपस्थित होते सोलापूर लोकसभेचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे लोकप्रिय उमेदवार आणि आमदार रामभाऊ सातपुते यांच्या प्रचाराच्या निमित्तानं शेळगी परिसरातील थोबडेनगर आणि बलशेंगरीनगर या परिसरामध्ये आपल्या भागाचे तो, तो विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख मालक त्याचबरोबर भाऊ मोर्चाचे शहराध्यक्ष तथा लोकप्रिय नगरसेवक डॉक्टर किरणजी देशमुख मालक त्याबरोबर आमच्या आज माहितीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ होम टू होम या ठिकाणी घर टू घरामध्ये जाऊन प्रत्येक मतदाराला त्या ठिकाणी सर्व सन्मान्य मान्यवरांच्या हस्ते मान्यवरांच्या हस्ते प्रचाराचे पंपेट देऊन त्या ठिकाणी आम्ही त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला आणि या ठिकाणी या भागातून निश्चित स्वरूपामध्ये महायुतीच्या उमेदवाराला मा, म महाआघाडीनं महायुतीच्या उमेदवाराला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मतदान करून आमची शून्य जनता त्या ठिकाणी आम्हाला मतदान देऊन आमच्या उमेदवारावर विजय करेल हे त्या ठिकाणी माफक अपेक्षा व्यक्त करते